LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
चोवीस जून रोजी तालुका कृषी कार्यालयास टाळे ठोकणार, एकोणतीस गावच्या सरपंचांचा निवेदन देऊन इशारा. उमदी तालुका जत येथील मंडळ कृषी कार्यालय संबंधित अधिकारीसह तेवीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत सुरळीत सुरू न केल्यास तालुका कृषी कार्यालयास टाळे ठोकणार असे निवेदन उमदी मंडळ कृषी कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या एकोणतीस गावच्या सरपंचांनी उपविभागीय कृषी अधिकारी यांना दिले. निवेदनात म्हटलं आहे की कृषी विभागाच्या स्थापनेपासून जत पूर्व भागातील एकोणतीस गावाकरिता स्वतंत्र उमदी येथे कृषी मंडळ कार्यालय मंजूर आहे. तसेच या कार्यालयाकरिता एक मंडळ कृषी अधिकारी, दोन पर्यवेक्षक व सहा कृषी सहाय्यकांची नियुक्ती आहे. मात्र संबंधित मंडळ कृषी अधिकारी उमदी येथील कार्यालयात न येता जत येथील तालुका कार्यालयातून आपला कार्यभार गेल्या अनेक वर्षभरापासून हाताळत आहेत. यामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत असून शेतकऱ्यांची हेळसांड होत आहे. त्यामुळे तात्काळ उमदी कृषी मंडळ कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या एकोणतीस गावातील शेतकऱ्यांची हेळसांड थांबवण्यासाठी संबंधित उमदी येथील नियुक्त असलेल्या मंडळ कृषी अधिकाऱ्यांनी उमदी कार्यालयातून आपला सर्व कार्यभार पाहावा व शेतकऱ्यांची गैरसोय थांबवावी, अन्यथा चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी तालुका कृषी कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी उमदीचे सरपंच दुंडाप्पा उर्फ मुत्ते तेली, जालियाळचे सरपंच मलकारी पुजारी, चेअरमन पांडुरंग भोसले, आमसिद्ध पुजारीसह अधिक मान्यवर उपस्थित होते.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.